नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय आणि योजना अपडेट या चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2025-26 या खरीप हंगामासाठी नवीन पीक विमा योजना राबविण्यात येणार आहेत. महाराष्ट्र प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016पासून सुरू आहे. या मार्गदर्शक सूचनानुसार महाराष्ट्रात 2023पासून 1 रुपयात पीक विमा योजना ही सुरू झाली होती. या योजनेची अंमलबजावणी होत असताना गैरप्रकार समोर आल्याचं राज्य सरकारकडून पीक विमा योजनेत बदल करण्याच्या संदर्भात विचार येत होता. आता महाराष्ट्र सरकारने या संदर्भात निर्णय जाहीर करत सुधारित पीक विमा योजनेमध्ये जाहीर बदल केले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 20 मार्च 2025 रोजी झालेल्या बैठकीत देण्यात आलेल्या निर्देशानुसार राज्य सद्यस्थितीत राबविण्यात येणाऱ्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेच्या खरीपासाठी मार्गदर्शक सूचनानुसार शेतकऱ्यांकडून खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% व नगदी पिकांसाठी 5% असा शेतकरी हिस्सा घेतला जाईल. तर उर्वरित पीक विमा हप्ता केंद्र व राज्य शासनामार्फत देण्यात येईल. पीक कापणी प्रयोगावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्याच्या प्रस्तावाला 29 एप्रिल 2025 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत ही मान्यता देण्यात आली होती. सन 2025-26च्या खरीप हंगामापासून महाराष्ट्रात सर्वसमावेशक पीक विमा योजना बदल करून केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हा बदल करण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, या पीक विमाचा शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल अशी आपण आशा करूया. आणि हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.